बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, yeola. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 126व्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती yeola संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्तिभूमी सार्वजनिक वाचनालय तथा राष्ट्रीय महाकवी वामनदादा कर्डक मुक्तिभूमी अभ्यासिकेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्यातील पत्रव्यवहार अभिवाचन कार्यक्रम प्रिय रामू मी रमाई बोलते हे एकपात्री नाट्य व काव्यगीत गझल सादरीकरण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान,
कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान,
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल
कुंकू लाविला रमान,
कुंकू लाविल रमान.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.